नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून यावेळी एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका लोकप्रिय मालिकेच्या शूटिंग सेटला आग लागल्याची माहिती समोर आली आहे. मित्रांनो, स्टार प्लसवरील लोकप्रिय मालिका अनुपमा या मालिकेच्या सेटला भीषण आग लागली आहे. आई कुठे काय करते या मालिकेचा हिंदी रिमेक असलेली अनुपमा या मालिकेचे शूटिंग गोरेगाव फिल्म सिटीमध्ये होत आहे. मात्र आज पहाटे 5 वाजता या सेटला भीषण आग लागली आहे. ही बातमी समजताच अग्निशामक दलाला बोलवण्यात आले, पण या आगीत अनुपमा या मालिकेचा सेट हा संपूर्णपणे जळून खाक झाला आहे. त्यामुळे या सेटचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच आग लागली त्यावेळी सेटवर मालिकेचे क्रू मेंबर उपस्थित होते. मात्र सुदैवाने कोणतीच जीवित हानी झालेली नाहीये. मात्र अनुपमा मालिकेचा शूटिंग सेट आता पूर्णपणे जळून खाक झाल्याने या मालिकेचं शूटिंग थांबवण्यात आलं आहे. तसेच मालिकेतील कलाकारांनाही याचा मोठा धक्का बसला आहे.